नमस्कार, माझं नाव Sachin Jawale आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये काही हॉस्पिटल्स आणि काही डॉक्टर्स हे महाराष्ट्रातील जनतेच्या, मराठी लोकांच्या, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून जे महाराष्ट्रामध्ये लोक उपचारासाठी येतात त्यांच्या सर्वांच्या आरोग्यासोबत, आयुष्यासोबत खेळून मेडिकल रॅकेट चालवतात, पैसे कमवण्याचा व्यवसाय करतात. तर आज मी तुमच्या सर्वांच्या समोर एक महाराष्ट्रामध्ये चालू असलेलं एक नवीन प्रकारचं मेडिकल रॅकेट उघड करणार आहे. ते मेडिकल रॅकेट म्हणजे ऑर्थोपेडिक मेडिकल रॅकेट. तर आज मी तुम्हाला जे नवीन प्रकारचं मेडिकल रॅकेट सांगितलं आहे, हे मेडिकल रॅकेट Sancheti Hospital Pune येथे चालू आहे. मी स्वतः संचेती हॉस्पिटल येथे चालू असलेल्या मेडिकल रॅकेटचा आणि व्यवसायाचा बळी पडलो आहे. माझी तुमच्या सर्वांना एक विनंती आहे, हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून महाराष्ट्रातील जनतेना, मराठी लोकांना समजेल की कशा पद्धतीने त्यांचे गुडघे खोबे खराब केले जात आहेत आणि बदली केले जात आहेत. या व्यतिरिक्त कशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्थोपेडिक मेडिकल रॅकेट महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि ज्याच्या माध्यमातून पैसा कमवला जात आहे, महाराष्ट्रातील जनतेला, मराठी लोकांना आर्थिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या अपंग केलं जात आहे. या व्यतिरिक्त माझी सामाजिक संघटनांना, जे कोणी चांगले वकील आहेत, वकील संघटना आहेत, यांना विनंती आहे, कृपया तुम्ही मला या विषयामध्ये मदत करावी पाहिजे. आता हे संचेती हॉस्पिटलचं मेडिकल रॅकेट आणि व्यवसाय झाकण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्र सरकारनं किंवा सगळ्या सरकारी संस्थांनी का केला असेल तर तुम्हाला सांगतो. संचेती हॉस्पिटल हे ज्यांनी स्थापन केलेलं आहे त्यांचं नाव डॉक्टर कांतीलाल संचेती आहे आणि त्यांना पद्मभूषण पुरस्कार भेटलेला आहे. तर तुम्हाला समजत असेल, आरोपी हा हाय प्रोफाईल असल्यामुळे संचेती हॉस्पिटलवरती कारवाई न करता, संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर्सवरती कारवाई न करता, मी जिथे जिथे तक्रारी संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या विरोधात दिल्या तिथे तिथे माझ्या तक्रारी फेटाळून खोटे पुरावे निर्माण करण्यात आले आणि संचेती हॉस्पिटलचं मेडिकल रॅकेट आणि व्यवसाय झाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता पुणे पोलिसांनी जानेवारी 2021ला संचेती हॉस्पिटलमधील माझी उपचाराची कागदपत्रं ही तज्ज्ञाचा अहवाल घेण्यासाठी ससून हॉस्पिटलला पाठवल्यानंतर 17 फेब्रुवारी 2020ला डॉक्टर चेतन प्रधान आणि 18 फेब्रुवारी 2020ला डॉक्टर पराग संचेती यांचा जो लेखी जबाब घेतलेला आहे त्याच्यामध्ये मला दिलेले उपचार, माझ्यावरती केली गेलेली शस्त्रक्रिया ही मेडिकल SOPनुसार आहे का नाही याचा कुठेही उल्लेख नाही, परंतु माझा गुडघा बरा होण्यासाठी बराच कालावधी लागेल असा यामध्ये उल्लेख आहे. तर तुम्हाला समजत असेल, माझा गुडघा खराब करणं हे यांच्या हॉस्पिटलमध्ये चालू असलेल्या मेडिकल रॅकेटचा आणि व्यवसायाचा भाग होता. या व्यतिरिक्त संचेती हॉस्पिटल ज्यांनी स्थापन केलेलं आहे त्यांचं नाव कांतीलाल संचेती आहे आणि त्यांना पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे असं त्या लेखी जबाबामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. संचेती हॉस्पिटल येथे चालू असलेल्या ऑर्थोपेडिक मेडिकल रॅकेटचा बळी मी ऑक्टोबर 2019 ते मे 2020 या कालावधीमध्ये पडल्यानंतर हार्डीकर हॉस्पिटल पुणे येथील डॉक्टर श्रीनिवास प्रकाश यांची ॲडवाईस घेतली. त्यांनी मला संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर्सनी माझ्या पायाची कमी केलेली उंची, त्याचप्रमाणे वाकडे बसवलेले सांधे म्हणजेच गुडघ्यामध्ये निर्माण केलेली विकृती डिफॉर्मिटी सरळ करण्यासाठी मेडिकल SOPनुसार इंटरनल प्लेट फिक्सेशन नावाची शस्त्रक्रिया ॲडवाईस केली, जी संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर्सनी जाणीवपूर्वक केली नव्हती. या व्यतिरिक्त त्यांनी माझ्या गुडघ्यातील जर सांधे सरळ केले नाही तर तुझा पाय आयुष्यभर गुडघ्यामध्ये वाकणार नाही हे सांगितले. या व्यतिरिक्त तुझा गुडघा खराब होईल, तुझा गुडघा खराब झाला, तुझा गुडघा बदली केला तरी तुझा पाय गुडघ्यामध्ये वाकणार नाही. मी हार्डीकर हॉस्पिटल येथे डॉक्टर श्रीनिवास प्रकाश यांची ॲडवाईस घेतल्यानंतर डिसेंबर 2020मध्ये संचेती हॉस्पिटल विरोधात पुणे जिल्हा ग्राहक आयोग येथे नुकसान भरपाईसाठी दावा केला. त्याच्यानंतर फेब्रुवारी 2021ला मी पुन्हा हर्डीकर हॉस्पिटल येथे डॉक्टर श्रीनिवास प्रकाश यांना शस्त्रक्रियेसाठी भेटलो. त्यांनी शस्त्रक्रिया देण्यास नकार दिला, परंतु गावी शेती असेल तर गावी जाऊन शेती कर, तुला शहरामध्ये राहून नोकरी आणि व्यवसाय कशाला करायचे याचा सल्ला दिला. मी आणि माझ्या मित्राचा अपघात सातारा येथे 5 ऑक्टोबर 2019ला झाला होता. त्याच्यानंतर आम्ही सातारा येथील मुक्तांगण हॉस्पिटल येथील डॉक्टर उमेश पाटील यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झालो होतो. त्याच्यानंतर माझ्या पायाला जखम असल्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यामुळे 6 ऑक्टोबर 2019ला डॉक्टर उमेश पाटील यांनी मला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतले आणि भुलीमध्ये मला माझं आणि माझ्या मित्राचं नाव, गाव, शिक्षण, नोकरी, जात, व्यवसाय या गोष्टी विचारून घेतल्या. आता मी उच्च शिक्षित आहे आणि IT क्षेत्रामध्ये नोकरी करतो हे समजल्यानंतर त्यांनी मला 6 ऑक्टोबर 2019पासून 18 ऑक्टोबर 2019पर्यंत त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाणीवपूर्वक ॲडमिट करून ठेवले. माझ्या शरीरामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन वाढवले आणि मी आणि माझ्या कुटुंबाकडून 40 ते 50 हजार रुपये लुटले, जिथे की 40 ते 50 हजार रुपयांमध्ये मेडिकल SOPनुसार मला उपचार देऊन इंटरनल प्लेट फिक्सेशन नावाची शस्त्रक्रियासुद्धा केली जाऊ शकली असती. त्याच्यानंतर 19 ऑक्टोबर 2019ला त्यांनी मला संचेती हॉस्पिटल येथील डॉक्टर चेतन पुरम नावाच्या डॉक्टरला फोन करून संचेती हॉस्पिटलमध्ये रेफर केलं. डॉक्टर चेतन पुरम यांनी माझ्या संचेती हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन केले. डॉक्टर चेतन पुरम हा संचेती हॉस्पिटलमध्ये ज्या रुग्णांच्या हातापायाची उंची जन्मजात कमी असते अशा रुग्णांच्या हातापायाची उंची एक वेगळ्या प्रकारची शस्त्रक्रिया करून वाढवण्याची सर्जरी करतो. माझ्या मोडलेल्या हाडाची केस ही एक सर्वसामान्य अपघाताची असल्यामुळे हातापायाची उंची कमी करण्याचा काही प्रश्न नसल्यामुळे माझी केस ही डॉक्टर चेतन प्रधान नावाच्या डॉक्टरकडे देण्यात आली. 22 ऑक्टोबर 2019ला मेडिकल SOPनुसार माझ्या शरीरातील इन्फेक्शन कल्चर सेन्सिटिव्हिटी टेस्ट रिपोर्टसाठी घेऊन त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे बॅक्टेरिया माझ्या शरीरामध्ये वाढत आहे ते तपासून त्या बॅक्टेरिया मारण्यासाठी मला त्या रिपोर्टनुसार अँटीबायोटिक्स देऊन आणि माझ्या शरीरातील इन्फेक्शन कंट्रोल झालं आहे का नाही यासाठी CRP lab नावाच्या टेस्ट घेऊन माझ्या शरीरातील इन्फेक्शन कंट्रोल करून आणि ते कंट्रोल झालं आहे का नाही ते कन्फर्म करून मला मेडिकल SOPनुसार माझं मोडलेलं हाड हे मोडण्यापूर्वी ज्या जागी होतं त्या जागी योग्य ठिकाणी बसवण्यासाठी आणि नैसर्गिकरित्या जुळत असताना मेडिकल SOPनुसार इंटरनल प्लेट फिक्सेशन नावाची शस्त्रक्रिया करणं गरजेचं होतं. परंतु संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर चेतन प्रधान आणि इतर डॉक्टरांनी तसं न करता माझ्या शरीरामध्ये, माझ्या पायामध्ये, माझ्या मोडलेल्या हाडाच्या जागी बॅक्टेरियल इन्फेक्शन असताना फॉरेन बॉडी मटेरियल म्हणजे 2 स्क्रूज घातले, ते सुद्धा बॅक्टेरियल इन्फेक्शन कंट्रोल न करता, जे जगात कुठं केलं जात नाही. या व्यतिरिक्त माझ्या पायाची 1.5 इंच उंची कमी केली, जेणेकरून मला डॉक्टर चेतन पुरम नावाच्या डॉक्टरकडे पुन्हा रेफर करता येईल. या व्यतिरिक्त माझ्या सांध्यामध्ये डिफॉर्मिटी विकृती निर्माण केली, सांधे गुडघ्याचे वाकडे बसवले, जेणेकरून माझ्या पाय गुडघ्यामध्ये मी कितीही फिजिओथेरपी केली तरी वाकणार नाही आणि माझ्या पायामध्ये पाय वाकवण्याची शस्त्रक्रिया निर्माण करता येईल. या व्यतिरिक्त त्या वाकड्या सांध्यांमुळे माझ्या गुडघ्यातील गादी फाडून घेता येईल. त्याच्यानंतर 5.5 महिने मला जाणीवपूर्वक बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये ठेवलं, माझ्या उपचाराची योग्य ती वेळ घालवून टाकली, सोबत माझा गुडघा इन्फेक्शनमध्ये खराब केला. या व्यतिरिक्त गुडघ्यातील गादी ही फिजिओथेरपिस्टकडून फाडून घेण्यात आली. त्याच्यानंतर संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी माझ्या पायाची कमी केलेली उंची वाढवण्यासाठी संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर चेतन पुरम याला 21 मे 2020ला रेफर करण्यात आले. या व्यतिरिक्त 5.5 महिने माझा गुडघा इन्फेक्शनमध्ये खराब करून गुडघ्याची गादी ही फिजिओथेरपिस्टकडून फाडून घेतल्यानंतर माझ्या गुडघ्यामध्ये पाय वाकवण्याची एक जी वाढीव शस्त्रक्रिया निर्माण केली होती ती शस्त्रक्रिया करण्यासाठी मला संचेती हॉस्पिटलचा मालक आणि डायरेक्टर डॉक्टर पराग संचेती, जो स्वतः गुडघा बदली करणारा सर्जन आहे, याच्याकडे 20 मे 2020ला रेफर करण्यात आले. आता यांच्या हॉस्पिटलमध्ये ऑर्थोपेडिक मेडिकल चालवून व्यवसाय कशा पद्धतीने केला जातो ते तुम्हाला मी समजावून सांगतो.
19 ऑक्टोबर 2019 ते 31 मार्च 2020च्या अगोदर संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी मला चुकीची शस्त्रक्रिया देऊन माझ्या पायाची उंची कमी करून, सांधे वाकडे बसवून, डिफॉर्मिटी विकृती निर्माण करून, माझ्या पायाची उंची वाढवण्याची एक वाढीव शस्त्रक्रिया निर्माण करून, पाय वाकवण्याची वाढीव शस्त्रक्रिया निर्माण करून माझा 2.5 लाखाचा कॉर्पोरेट इन्शुरन्स खाऊन टाकला. त्याच्यानंतर 31 मार्च 2020ला माझा इन्शुरन्स रिन्यू झाल्यानंतर त्या वाढीव शस्त्रक्रिया करण्यासाठी संचेती हॉस्पिटलमधील इतर डॉक्टरांना रेफर केले. तर तुम्हाला समजलं असेल, एक इन्शुरन्स हा चुकीची शस्त्रक्रिया देऊन वेगवेगळ्या वाढीव शस्त्रक्रिया निर्माण करून या लोकांनी खाऊन टाकला आणि ती वाढीव शस्त्रक्रिया करण्यासाठी मला माझा इन्शुरन्स रिन्यू झाल्यानंतर संचेती हॉस्पिटलमध्ये इतर डॉक्टर्सना रेफर करण्यात आलं. या व्यतिरिक्त माझा गुडघा हा सुद्धा खराब करण्यात आला. इन्फेक्शनमध्ये गुडघ्यातील गादी फाडून घेतली गेली, कारण की पुढे जाऊन यांना माझा गुडघासुद्धा बदली करायचा होता आणि माझे जे काही कॉर्पोरेट इन्शुरन्स आहेत ते खाऊन टाकायचे होते. संचेती हॉस्पिटल पुणे येथे चालू असलेल्या मेडिकल रॅकेटचा बळी पडल्यानंतर मी डिसेंबर 2020 ते एप्रिल 2021 जिथे जिथे महाराष्ट्र सरकारकडे तक्रारी केल्या, जसं की आरोग्य मंत्रालय, सार्वजनिक आरोग्य खाते, महाराष्ट्र पोलीस खाते आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, या सर्वांनी संचेती हॉस्पिटलवरती कारवाई न करता, संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर्सवरती कारवाई न करता संचेती हॉस्पिटलचं मेडिकल रॅकेट झाकण्याचा, व्यवसाय झाकण्याचा प्रयत्न केला आणि ते मेडिकल रॅकेट आणि व्यवसाय झाकण्यासाठी संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटल डॉक्टर्सना वाचवण्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात जाऊन एक खोटा पुरावा निर्माण केला. सुप्रीम कोर्टाचे जुने निर्णय आहेत, त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की डॉक्टरला अटक करण्यापूर्वी सरकारी हॉस्पिटल किंवा मेडिकल काउन्सिल म्हणजे मेडिकल बोर्ड यांच्याकडून तज्ज्ञाचा अहवाल घेण्यात यावा आणि त्याच्यानंतर डॉक्टरला अटक करण्यात यावी. जानेवारी 2021ला मी महाराष्ट्र पोलीस खात्याकडे संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर्स यांच्या विरोधात तक्रार केल्यानंतर पुणे पोलिसांनी संचेती हॉस्पिटलमधील माझे उपचाराचे कागदपत्रही तज्ज्ञाचा अहवाल घेण्यासाठी सरकारी हॉस्पिटल ससून पुणे येथे पाठवली, परंतु जाणीवपूर्वक आजपर्यंत त्यांनी कोणताही तज्ज्ञाचा अहवाल घेतला नाही. या उलट जिथे दुसऱ्या ठिकाणी तज्ज्ञाचा अहवाल घेतला जाऊ शकतो ते म्हणजे मेडिकल काउन्सिल. मी 4 एप्रिल 2021ला संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर चेतन प्रधान, ज्याने माझी शस्त्रक्रिया केली होती, ज्याने माझ्या पायाची उंची कमी केली होती आणि एक वाढीव उंची वाढवण्याची शस्त्रक्रिया निर्माण केली होती, ज्याने माझा गुडघा इन्फेक्शनमध्ये खराब केला होता, माझ्या गुडघ्याची गादी फाडून घेतली होती, जाणीवपूर्वक मला 5.5 महिने इन्फेक्शनमध्ये ठेवलं होतं, माझ्या पायाचे सांधे वाकडे बसून मला चुकीची शस्त्रक्रिया देऊन, चुकीचे उपचार देऊन माझे पाय गुडघ्यामध्ये वाकवण्याची एक वाढीव शस्त्रक्रिया निर्माण केली होती, त्याच्या विरोधात महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे तक्रार केली होती. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने जो लेखी जबाब घेतलेला आहे डॉक्टर चेतन प्रधान याचा, त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं आहे की मी लोकल पोलीस स्टेशन म्हणजे शिवाजीनगर पोलीस स्टेशन पुणेला संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर पराग संचेती आणि डॉक्टर चेतन प्रधान यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी गेलो होतो, परंतु पोलिसांनी माझ्या तक्रारीची चौकशी केली आणि माझी तक्रार फेटाळून लावली. आता पुढे जाऊन याच लेखी जबाबामध्ये डॉक्टर चेतन प्रधानचं एक स्टेटमेंट आहे, ते म्हणजे मी पुणे जिल्हा ग्राहक आयोग येथे संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर चेतन प्रधान यांच्या विरोधात नुकसान भरपाईसाठी 80 लाखाचा दावा केला होता आणि तक्रार फाईल केली होती. तर तुम्हाला समजलं असेल, संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर्सवरती महाराष्ट्र पोलिसांनी, पुणे पोलिसांनी किंवा महाराष्ट्र सरकारने का आणि कशा पद्धतीने कारवाई केली नसेल. ती पुणे जिल्हा ग्राहक आयोग येथील तक्रार फेटाळून घेण्यासाठी माझी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमधील डॉक्टर चेतन प्रधान याच्या विरोधातील तक्रार फेटाळून घेतली आणि खोटा पुरावा निर्माण करून घेण्यात आला.
पुढे जाऊन महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये जी माझी तक्रार फेटाळून घेण्यात आली होती आणि खोटा पुरावा निर्माण करण्यात आला होता, तो खोटा पुरावा अतिरिक्त पुणे जिल्हा ग्राहक आयोग येथे 27 जुलै 2022ला पुरावे सादरीकरणाच्या वेळेस संचेती हॉस्पिटलचे ॲडव्होकेट राहुल गांधी, जे पुणे जिल्हा ग्राहक आयोगाचे सदस्य आहेत, यांनी जमा केला. आता या अतिरिक्त पुणे जिल्हा ग्राहक आयोगाने माझी तक्रार 7 डिसेंबर 2023ला फेटाळली, परंतु त्याचा निकाल हा सार्वजनिक केला नाही. न्यायालयांचे निकाल हे सार्वजनिक असतात. संचेती हॉस्पिटल विरोधात मी या आयोगामध्ये एक आरोप केला होता, जसं की संचेती हॉस्पिटल हे मला उपचार देण्यासाठी तयार नव्हते आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी तयार नव्हते. जोपर्यंत मी उपचारासाठी आणि शस्त्रक्रियेसाठी लागणारी जी रक्कम आहे ती यांच्या हॉस्पिटलमध्ये जमा करत नाही किंवा माझ्या मेडिकल इन्शुरन्स कंपनीकडून रक्कम यांच्या हॉस्पिटलच्या अकाउंटला जमा केली जात नाही, तर हा माझा आरोप हा खोटा आहे हे सिद्ध करण्यासाठी संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर चेतन प्रधान यांचा जो या आयोगामध्ये लेखी जबाब आहे त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे, मी 19 ऑक्टोबर 2019ला संचेती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झालो होतो. माझ्या शरीरामध्ये इन्फेक्शन असल्यामुळे, माझ्या बोन फ्रॅक्चरच्या ठिकाणी इन्फेक्शन असल्यामुळे त्यांनी माझ्या योग्य त्या इन्फेक्शनच्या चाचण्या केल्या आणि मला सर्जरीच्या अगोदर 48 तास अँटीबायोटिक्सवरती ठेवलं. या व्यतिरिक्त संचेती हॉस्पिटलमधील इन्फेक्शन स्पेशालिस्ट डॉक्टर कल्पेश सुखवानी यांना मला 28 ऑक्टोबर 2019ला रेफर केलं. त्याच्यानंतर त्यांनी माझी योग्य ती तपासणी केली आणि त्याच्यानंतर 22 ऑक्टोबर 2019ला माझी शस्त्रक्रिया करण्यात आली. तर तुम्हा सर्वांना समजलं असेल 28 ऑक्टोबर 2019 ही तारीख 22 ऑक्टोबर 2019च्या अगोदर कशी काय येऊ शकते. अशा पद्धतीची त्यांची बरेच खोटी विधाने आहेत त्या आयोगामध्ये लेखी जबाबामध्ये, ज्याच्यामध्ये माझ्यासोबत मेडिकल नेग्लिजन्स नाही तर क्रिमिनल मेडिकल नेग्लिजन्स झालेला आहे हे सुद्धा स्पष्ट होतं. या व्यतिरिक्त उपचाराची जी कागदपत्रं असतात महत्त्वाची, कन्सेंट पेपर, ऑपरेशन नोट्स, याच्यामध्ये सुद्धा माझ्यासोबत मेडिकल नेग्लिजन्स नाही तर क्रिमिनल मेडिकल नेग्लिजन्स झालेला आहे हे स्पष्ट होतं. या व्यतिरिक्त या अध्यक्षांनी आणि सदस्यांनी माझी तक्रार फेटाळताना जी कारणं दिलेली आहेत, तर यांनी माझी तक्रार फेटाळताना एक सर्वात मोठं कारण दिलेलं आहे. मी हार्डीकर हॉस्पिटल येथील डॉक्टर श्रीनिवास प्रकाश यांची जी ॲडवाईस जमा केली होती, ज्या डॉक्टरांनी मला संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी माझ्या पायाची कमी केलेली उंची व्यवस्थित करण्यासाठी वाकडे बसवलेले सांधे म्हणजे विकृती आणि डिफॉर्मिटी निर्माण केली होती ती सरळ करण्यासाठी मेडिकल SOPनुसार इंटरनल प्लेट फिक्सेशन नावाची शस्त्रक्रिया ॲडवाईस केली होती. तर या आयोगातील अध्यक्षांचं आणि सदस्यांचं म्हणणं आहे त्या डॉक्टरांनी, संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी माझ्यासोबत मेडिकल नेग्लिजन्स केला आहे असं त्या ॲडवाईस पेपरवरती लिहिलेलं नाही. दुसरं यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये मी डॉक्टर चेतन प्रधान याच्या विरोधात तक्रार केली होती, ती तक्रार महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने फेटाळली आणि त्या तक्रारीला मी नॅशनल मेडिकल काउन्सिलमध्ये आव्हान दिलं नाही. तर ती जी तक्रार फेटाळलेली आहे त्याच्यावरतीच लिहिलेलं आहे की प्रॅक्टिशनर म्हणजे डॉक्टरवरती कोणती कारवाई करण्यात आली तर डॉक्टर नॅशनल मेडिकल काउन्सिलमध्ये जाऊ शकतो, परंतु आपल्यासारखी सर्वसामान्य माणसं नाही. आता तिसरं यांचं म्हणणं आहे की मी तज्ज्ञाचा अहवाल सादर न करू शकल्यामुळे माझी तक्रार फेटाळण्यात येत आहे. तर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार तज्ज्ञाचा अहवाल हा सरकारी हॉस्पिटलमध्ये घेतला जातो. पोलिसांनी माझे उपचाराचे कागदपत्र, पुणे पोलिसांनी माझे उपचाराचे कागदपत्र तज्ज्ञाचा अहवाल घेण्यासाठी ससून हॉस्पिटलला पाठवली, परंतु जाणीवपूर्वक तज्ज्ञाचा अहवाल घेतला नाही. आणि दुसऱ्या ठिकाणी जिथे तज्ज्ञाचा अहवाल घेतला जातो तिथे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये जे डॉक्टर चेतन प्रधान याच्या विरोधात तक्रार दाखल केली होती, ती तक्रार कशा पद्धतीने फेटाळून घेऊन एक खोटा पुरावा निर्माण करून तुमच्या आयोगामध्ये जमा केलेला आहे, याच्या विरोधात मी डॉक्टरचा लेखी जबाब आणि ऑनलाईन सुनावणीचा व्हिडिओ दिला होता.
पहिलं ऑपरेशन आणि डिब्राइडमेंट आणि एक्सटर्नल फिक्सेटर दुसरं ऑपरेशन साताऱ्यामध्ये झालं होतं. 19 तारखेला संध्याकाळी, शनिवारी संध्याकाळी ते आमच्याकडे ऍडमिट झाले आणि ऑन ऍडमिशन म्हणजे he had infected distal femur intra-articular fracture which was treated with an external fixator at Satara. त्याच्यातनं 2-3 केवायर्स कॉन्डायलर अलाइनमेंटसाठी त्या सर्जननी घातलेल्या होत्या आणि फिक्सेटर लावलेला होता. आता ज्या वेळेला ते आले त्याच वेळेला त्या वुंडमधनं इन्फेक्शन होतं आणि पस वाहत होता, त्यामुळे आम्ही त्याचं कल्चर पाठवलं आणि त्यांना <clears throat> empirical antibiotics देऊन 48 तास थांबण्याचं ठरवलं before we could embark on any further surgery. 2 दिवसानंतर आम्ही थरली ती वुंड जी होती इन्फेक्टेड ती डिब्राइड केली. त्यानंतर आम्ही कल्चर पुन्हा तिथनं पाठवलं होतं आणि कल्चरचा रिपोर्ट आला सिरॅशिया मार्सेन्स आणि ESBL, E. coli असे मल्टीड्रग रेझिस्टंट ऑर्गॅनिझम्स त्या वुंडमधनं होते. So we referred him to Dr. Kalpesh Sukhwani, who is an infection specialist, who was at that time, and he started him on higher antibiotics. सर्जरीच्या वेळेला आम्ही डिब्राइडमेंट केली, इन्फेक्शन असल्यामुळे आम्ही इंटरनल फिक्सेशन केलं नाही. तोच फिक्सेटर जो ऑलरेडी लावलेला होता साताऱ्यात तो आम्ही गुडघ्याच्या खाली एक्सटेंड केला, त्यांना जास्त स्टेबिलिटी देऊन चालता यावं म्हणून, आणि आम्ही त्यांना क्रचेसवर नॉन वेट बेअरिंग चालवलं. त्यानंतर 4 नोव्हेंबरला त्यांना आम्ही डिस्चार्ज केलं. वुंड ड्रेसिंग चालू होते. 25 नोव्हेंबरला आम्ही फिक्सेटर काढून प्लास्टर लावलं. त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं होतं की ज्या वेळेला तुमचा पाय इन्फेक्शन फ्री होईल त्यावेळेला आपण आतमध्ये कॉन्डायलर अलाइनमेंट, लेंथ आणि हे सगळं व्यवस्थित करू शकतो आतमध्ये फिक्सेशन प्लेट्स लावून.
Unfortunately his leg was never infection free. Fixator काढल्यावर आम्ही प्लास्टर लावलं. प्लास्टर काढल्यानंतर सुद्धा त्याला डिस्चार्जिंग सायनस होता. त्या सायनसमधनंही कल्चर केल्यावर त्याच्यात क्लेप्सियला वगैरे अशा ऑर्गॅनिझम्स दिसत होते. Again multi drug resistance. त्यांना दुसऱ्या एका इन्फेक्शन स्पेशलिस्टना आम्ही रेफर केलं, पियुष चौधरी, ज्यांनी 2 आठवडे त्यांना IV antibiotics आणि वेगवेगळ्या अँटीबायोटिक थेरपीवर ठेवलं. त्यानंतर मार्चमध्ये पुन्हा एकदा त्यांना ऍडमिट करून एक रिपीट डिब्राइडमेंट करायला लागली, कारण सायनस वॉज कंटिन्युइंग आणि infection was also continuing. In other words, त्यांचा पाय मार्चपर्यंत अजिबात इन्फेक्शन फ्री नव्हता. त्यानंतर ते ओपीडीला येत होते. ओपीडीला सबसिक्वेंटली जेव्हा एक्सरेज काढले त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की इन्फेक्शन असून सुद्धा त्यांना फ्रॅक्चर त्यांचं युनाईट होत आहे. युनाईट होत असताना because there was no internal fixation inside, थोडासा कोलॅप्स हा एक्सपेक्टेड होता, पण तो खूप जास्त नसल्यामुळे आम्ही तो ऍक्सेप्ट करायचा ठरवला. आता हे ऍक्सेप्ट करायचं का या स्टेजलाच इंटरनल फिक्सेशन करायचं का एक्सटर्नल फिक्सेटर म्हणजे रिंग फिक्सेटर लावून त्याला ट्रीट करायचं, हे सगळं डिस्कशन करण्यासाठी आम्ही त्यांची केस जवळजवळ 2-3 वेळा आमच्या संचेती हॉस्पिटलच्या क्लिनिकल ऑर्थोपेडिक बोर्ड मीटिंगमध्ये डिस्कस केलेली आहे. त्या बोर्ड मीटिंगमध्ये 15 ते 20 ऑर्थोपेडिक सर्जन वेगवेगळ्या स्पेशालिटीतले सिनियर लोक असतात आणि because म्हणजे मी माझ्या एकट्याच्या डोक्याने हे न करता दुसऱ्यांचेही विचार घेऊन आपण काही ह्याच्यात वेगळं करू शकतो का, याची अलाइनमेंट इम्प्रूव्ह लेंथ द्यायला, त्यांच्यासाठी हे डिस्कशन आम्ही केलं. त्या डिस्कशनमध्ये कुणाचंही असं म्हणणं पडलं नाही की आत्ताच्या आत्ता इंटरनल फिक्सेशन करून तुम्ही लेंथ रिएस्टॅब्लिश करा किंवा कॉन्डाईल हे करा, फिक्स करा. आतमध्ये जे मिनिमल इंटरनल फिक्सेशन आणि एक्सटर्नल फिक्सेशन ही जी पद्धत सगळ्या जगात अवलंबली जाते इन्फेक्टेड फ्रॅक्चर्समध्ये, तीच आम्ही फॉलो करायची ठरवली. रिपीट डिब्राइडमेंटमध्ये आतमध्ये लावलेले जे 2 कॉन्डायलर अलाइनमेंटसाठी स्क्रू होते ते सुद्धा आम्ही काढले आणि त्यावेळेला आम्ही ते सगळं पुन्हा एकदा क्लीन करून त्याला इन्फेक्शन फ्री होण्यासाठी कुठलंही इम्प्लांट आतमध्ये ठेवलं नाही. आता या वेळेला आमच्या असं लक्षात आलं की त्याचं हाड जुळतंय, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की तो जसं जुळतोय त्या परिस्थितीत जुळू दे, म्हणजे त्याला वजन घेऊन त्याच्यावर चालता येईल. 2 प्रॉब्लेम्स येतील हे आम्ही त्याला त्यावेळेला सांगितलं होतं की स्टिफनेस तर येणारच, कारण इन्फेक्टेड डिस्टल फिमर फ्रॅक्चर ज्या वेळेला असतं तुम्ही कुठलीही पद्धत वापरली तरी सुद्धा नी स्टिफ होतोच, कारण क्वाड्रिसेप्स फाटलेला असतो, तिथे इन्फेक्शनमुळे फायब्रोसिस झालेलं असतं, कॉन्डाईल्स खराब झालेले असतात आणि त्यामुळे नीची मुवमेंट पूर्ववत कधीही येऊ शकत नाही जगात कुठेही ट्रीटमेंट घेतली तरी सुद्धा. त्यामुळे नी स्टिफनेस येणार हे आम्ही त्याला सांगितलं होतं आणि शॉर्टनिंग आम्ही ऍक्सेप्ट करायचं ठरवलं त्या क्षणी, कारण इन्फेक्शन असताना आपण लेंथनिंग त्यावेळेला करूच शकत नाही किंवा इंटरनल फिक्सेशन करूच शकत नाही. आम्ही त्याला सांगितलं होतं की आम्हाला माहिती आहे की हे शॉर्टनिंग होणार आहे, हे स्टिफ होणार आहे, ज्या वेळेला इन्फेक्शन फ्री पिरियड येईल त्यावेळेला आपण लेंथनिंग करू आणि आर्थ्रोस्कोपिक ॲधेसिओलायसिस करून तुला आपण 90 डिग्री मुवमेंट देण्याचा प्रयत्न करू. ह्यासाठी doctor Parag Sancheti, senior doctor Sancheti यांनी पण त्याला पाहिलं. कोविड आणि रिस्ट्रिक्शन असून सुद्धा त्याला आम्ही बघत होतो, सर सुद्धा येऊन बघत होते, मोठे सर. हॉस्पिटल बंद असून सुद्धा आम्ही त्याला बघत होतो आणि त्याला वेळोवेळी आम्ही हे समजून सांगितलं की इन्फेक्शनमुळे आम्ही इंटरफिक्सेशन करू शकत नाही, एक्सटर्नल फिक्सेटरनीच आपल्याला हे ट्रीट करायला पाहिजे. एका वेळेला दोन शत्रूंशी आपण खेळू शकत नाही. आता ज्या वेळेला तुझं फ्रॅक्चर युनाईट होईल तुला आपण लांबी वाढवून देऊ, म्हणजे तुझी लेग लेंथ इक्वल होईल आणि तुला मुवमेंट सुद्धा 90 डिग्री पर्यंत आणून देऊ आर्थ्रोलायसिस करून. हे आम्ही त्याला ऑलरेडी सांगितलेलं होतं. पण त्याच्या एक्सपेक्टेशन्स बऱ्यापैकी अनरिअलिस्टिक आहेत की या इंजुरीमध्ये पूर्ण मुवमेंट येऊ शकत नाही, हे त्याला पटत नव्हतं. आणि त्याला असं वाटतंय की कुठलं तरी आपल्याला चुकीची ट्रीटमेंट आलेली आहे, त्यामुळे त्यांनी कन्झ्युमर कोर्टात केस, पोलीस केस हे सगळे उद्योग केलेले आहेत. पण आमच्याकडनं कुठलाही निग्लिजन्स झालेला नाही. त्याला ज्या काही जगात मान्य असलेल्या उपचार पद्धती आहेत त्याप्रमाणेच आम्ही ट्रीटमेंट दिलेली आहे. मल्टिपल टाइम्स त्याची केस ऑर्थोपेडिक बोर्ड मीटिंगमध्ये डिस्कस झालेली आहे, जस्ट टू सी की everything is going right for him. And we have already told him की तुला स्टिफनेस आणि शॉर्टनिंग हे असणार आहे आणि त्याचा उपचार आपण करू शकतो एक वर्ष झाल्यानंतर तुझ्या पहिल्या ऑपरेशन नंतर, ज्या वेळेला रिझनेबल इन्फेक्शन फ्री पिरियड येईल आणि पुन्हा इंटरव्हिन केल्यानंतर पुन्हा इन्फेक्शन उद्भवणार नाही, ही ज्या वेळेला आपल्याला खात्री पटेल त्याच वेळेला आपण हे पुढचे दोन उपाय करू शकतो. हे त्याला आम्ही क्लिअरली सांगितलेलं होतं. त्याच्या वेळोवेळी कन्सेंट्स घेतलेले आहेत, सगळे केस पेपर्स आम्ही तुम्हाला सबमिट केलेले आहेत. सर गांधी सर माझे जे ऍडव्होकेट पुढचं बोलतील.
ऍडव्होकेट गांधी शॉर्ट मध्ये, हा, because preliminary.
Yes, Your Honour. होय. डॉक्टर साहेबांनी बरेचसे पॉइंट्स कव्हर केलेले आहेत मेडिकल पॉइंट ऑफ व्ह्यू मधनं. तर आपल्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत, right from the date of admission till the last OPD, which was done on 5th of August 2020, एक वर्ष झालं त्या गोष्टीला. त्या सगळ्या ह्याच्यातनं असं दिसेल की जी काही प्रोटोकॉल्स आहेत फॉलो करायला मेडिकल पॉइंट ऑफ व्ह्यू मधनं, हे सगळे फॉलो केलेले आहेत. आणि 5th August 2020 पर्यंत ते आमच्याकडे OPD मध्ये येत आहेत. ह्याच्यात सगळ्या गोष्टी आल्या. He had complete faith in what we were doing, कारण त्यांना प्रत्येक स्टेजला आम्ही एज्युकेट केलेलं होतं की या केसमध्ये बेस्ट पॉसिबल ट्रीटमेंट जी आहे ती आपण देतो आहोत. अनफॉर्च्युनेटली 5th August 2020 नंतर त्यांचं इंटरॅक्शन आमच्याशी नाही. त्यामुळे 5th August 2020 page number आपण जर पाहिलं सर कंपायलेशन मध्ये, तर पेज नंबर 47ला आपल्याला ते 5th August 2020चं OPDचं हे दिसेल, पेपर दिसेल. त्याच्यानंतर <clears throat> 3rd April 2020 पासून, म्हणजे पेज 40 पासून आपल्याला OPDचे डॉक्युमेंट्स दिसेल साहेब. त्याच्यातनं असं दिसेल की प्रत्येक OPDच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा जी काही डे टू डे इम्प्रुव्हमेंट किंवा ऍडवाइस किंवा डायग्नोसिस ज्याला आपण म्हणतो ते सगळं तिथे रिफ्लेक्ट झालेलं दिसेल आपल्याला. त्यामुळे right from 19 October 2019 जेव्हा आमच्याकडे ते पहिल्यांदा ऍडमिट झाले तेव्हापासून 5 ऑगस्ट 2020 साहेब, this is a period of almost one year he was with us. आणि आम्ही त्यांना सगळ्या ज्या काही ट्रीटमेंट्स प्रोटोकॉल प्रमाणे द्यायच्या होत्या त्या दिल्या. सर्जरीसाठी जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की ती जी वुंड एका पर्टिक्युलर कंडिशनमध्ये असायला पाहिजे ती नसल्यामुळे मधल्या सगळ्या ट्रीटमेंट जे काही आम्ही द्यायचे होते ते दिलेले आहेत. आणि तेव्हा सुद्धा त्यांना सांगितलं होतं की ही सगळी जेव्हा वुंड क्लिअर होईल तेव्हा ती पुढची आपण सर्जरी करू शकू. पण 5 ऑगस्ट 2020ला कदाचित त्यांनी कॉल घेतला की आता परत मला ह्यांच्याकडे जाणं नाही, या गोष्टीला सुद्धा आता एक वर्ष झालेलं आहे. त्यामुळे त्यांना क्लिअर आम्ही सांगितलेलं होतं की कुठेही आपल्याकडनं कमी पडणार नाही, आम्हाला ट्रीटमेंट द्यायची आहे, पण ती कंडिशन यायला पाहिजे त्या वुंडच्या ठिकाणी आणि ती आली की आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. तर माझं हंबल सबमिशन असं आहे की कुठेही या डॉक्युमेंट्स मधनं आपल्याला दिसणार नाही की जे काही प्रुडंट डॉक्टर या क्वालिफिकेशन्स आहे त्यांच्याकडनं जे काही एक्सपेक्टेड आहे तिथे कुठेही कमी पडलेलं नाहीये, प्रोटोकॉल्स मध्ये कुठेही कमी पडलेलं नाहीये. त्यामुळे नेग्लिजन्स जो काही त्यांचा एक थोडासा रोख आहे आणि या सगळ्या ट्रीटमेंटमधनं आम्हाला वेगळा काहीतरी विचार करायचा होता.